ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये लहान मुलाला बघण्याच्या बहाण्याने दागिने चोरणाऱ्या बंटी बबलीला अंबरनाथ पोलिसांनी नाशिकमधून अटक केली आहे. अंबरनाथ पश्चिम न्यू वडवली परिसरातील थारवानी आरयानी नावाची इमारत आहे. या इमारतीमध्ये मोनिका रोहित निकम हे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहेत. नऊ डिसेंबरला रोहित निकम यांचे मित्र शारिश कांबळे आणि दीपाली मांजुरे हे रोहितच्या लहान मुलाला बघण्यासाठी पाहुणे म्हणून आले होते. मात्र घरातील अंदाज घेत कपाटात ठेवलेले तब्बल तीन लाखांपेक्षा जास्त सोन्याचे दागिने चोरून कोणाला न सांगता नाशिकला पळून गेले. त्यानंतर रोहितच्या पत्नी मोनिका यांनी कपाटात ठेवलेली दागिन्याची पर्स त्यांना सापडली नाही. आपल्या घरी रोहितच्या मित्राशिवाय कोणी आलं नाही, त्यामुळे त्यांनी संशय घेत अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात शारिश कांबळे आणि दीपाली मांजुरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर अंबरनाथ पोलीस ठाण्यातील संदीप भालेराव यांच्या पथकाने नाशिकमध्ये दाखल होत बंटी बबलीला अटक करत अंबरनाथ पोलीस ठाण्यात आणून त्यांची चौकशी केला. त्यांनी या चोरीची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून छत्तीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. आज बंटी बबलीला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने सुनावणी दोन दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली असून पुढील तपास अंबरनाथ पश्चिम पोलीस करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अशोक शिंदे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पोलीस स्टेशनला अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे चव्वे चव्वेचाळीस ऑब्लिक तेवीस भादवी कलम तीनशे ऐंशी चौतीसप्रमाणे अ, गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादी आहे मोनिका रोहित निकम. तर त्यांच्याकडे त्यांचे मिस्टर आहेत रोहित निकम, यांचा एक मित्र अ, शारिश कांबळे व त्याची मैत्रीण दीपाली मांजुरे हे फिर्यादीच्या लहान बाळाला बघायला आले होते बा बदला अंबरनाथ या ठिकाणी आणि त्यानंतर ते दोन दिवसांनी निघून गेले. परंतु नंतर मग यांनी घरात आपले दागिने तपासले असता दागिने यांच्या घरात त्यांना मिळून आले नाही. मग यांचा संशय वाढला की हे जे त्यांचे फिर्यादीचे पती आहेत त्यां त्याचा मित्र व त्याची मैत्रीण हे जे आले होते त्यांनीच ते दागिने चोरले असावेत, कारण त्यांच्या व्य व्यतिरिक्त त्यांच्या घरात कोण नव्हतेच. त्या अनुषंगाने आमच्या इथे गुन्हा रजिस्टर झा झाल्यानंतर आम्ही त्याचा तपास चालू केला. आम्ही एक पथक पाठवलं नाशिक या ठिकाणी, ज्यांच्या जे दोघंजण आले होते ते नाशिककडचे होते, नाशिक जेल रोडला. तर तिथे आम्ही पथक पाठवलं. सदर पथकाने त्या दोघांना अ, ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केली असता अ, सदरचा गुन्हा त्यांनी कबूल केलेला आहे. अव हे टोटल त्यांचे दागिने गेले होते तीन लाख एकोणतीस हजार चारशे आठ रुपये. त्यापैकी काही अ, मुद्देमाल हा आम्ही हस्तगत केलेला आहे. आरोपीचे अद्याप तर कोणत्या प्रकारची पार्श्वभूमी याच्यामध्ये दिसून येत नाही. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी करत आहोत त्यांच्याकडे आणि अद्यापर्यंत आम्ही अ, एक छत्तीस हजारच्या आसपास आम्ही सोन्याचे दागिने आम्ही रिकवर केलेले आहे. अजून त्याच्यामध्ये आम्ही ते जास्तीत जास्त रिकवर करण्याचा प्रयत्न करत आहोत.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.